नमस्ते मंडळी कसे आहेत सगळे बरे आहेत का मी मनोज कसबे स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आज आम्ही कुठं आलेलो आहे आपल्या स्वरस्नेह स्टुडिओमध्ये कुर्डवाडीला आलेलो आहे आपल्या लखन भाऊकडे आणि आजच्या गाण्याचा प्रोजेक्ट आहे आज आपल्या स्टुडिओला गाणार आहेत बघा श्यामभाऊ गायला आलेले आहेत स्टुडिओला आज श्यामभाऊचं जबरदस्त असं येडामाईचं नवीन गाण्याचा प्रोजेक्ट चालू आहे आणि कंपोजिंग वगैरे मस्त म्युझिक वगैरे त्यांनी स्वतः दिलेलं आहे आणि रेकॉर्डिस्ट आपले लखन भाऊ कसं वाजतंय गाणं एकदम मस्त असा रिदम बांधलेला आहे त्यांनी सगळं
जबरदस्त शब्द शब्द लेखणी जबरदस्त आहे.
जबरदस्त तोडफोड झालं एकदा हा मस्त आणि
बघूया आता कसं होतंय गाणं आपण.
गाण्याची लेखणी स्वतः लखनी गाणं लिहिलेलं आहे मस्त असतं शब्द एकदम मार्जिन मध्ये टाकलेले आहेत लखनी आणि गाणं बघायला विसरू नका वाजणार आहे ऐका रिदम दाज ऐका हो क्या बात आहे वा
रत्नाची खान मला घावली ग घावली.
बघा गाणं कसं होतंय कसं नाही ते आणि लवकरच आपल्याला गाणं ऐकायला बघायला मिळेल आणि ह्या गाण्याचा व्हिडिओ सुद्धा होणार आहे स्टुडिओ मध्येच तर सर्वांनी गाण्याचा आनंद घ्या आणि गाणं कोणत्या चॅनलला सुटणार आहे हे तुम्हाला नक्कीच सांगल
शिंदरी मूर्ती शिंदराची मूर्ती आई तुझी कीर्ती विश्वावरी साऱ्या
राहू दे चालू एक मिनिट बरोबर
Recording will be end seven overheated. अण्णा हे प्रॉब्लेम आहे असा कॅमेऱ्याचा.
हम्म. काय झालंय कुठला मोबाईल आहे
कॅमेरा विवो
विवो आहे.
नवीन घ्या
काय नवाज घेतलाय आता
नवीनच आहे मोबाईल
हा
मग
मग काय
काय झालंय प्रॉब्लेम
हे काय ओव्हर हिटेड म्हणतंय आणि थांबतंय.
सगळं व्हिडिओ ह्याच्यावर असते ते सगळं ब्लॉगचं मग कार्यक्रमाचं सगळं
तेवीस सेकंद आता झालं चोवीस सेकंद. पंचवीस सत्तावीस
कितीला सांग किती सेकंद झाले
तीस.
तीस सेकंद झालं झालंय झालं.
मग त्याला timing लावला असेल
तीस सेकंदापर्यंत जर राहिला
टायमिंग लावला असेल
राहू द्या चालूच राहू द्या बघू आपण.
नाही मी रिसेट मारलाय तरी. ते आत्ता ओव्हर हिटेड म्हणून झालं
ए बाबा.
ओव्हर हिटेड म्हणून बंद पडला.
हिटेड आता काय का काय ऊन आहे का काय
ट्वेंटी नाईन आहे का? विवो कोणता आहे?
फोर्टी जाईच
फोर्टीन प्रो.
फोर्टी हां.
जाईच नवीन आलेला ती चंद्राचा फोटो काढते ते.
हां हां. झालं की एक मिनिटाच्या पुढे गेलं.
आता झालं.
ती सावली येडीच्या रूपात मला येडा माई गावली
One two three four
पावल.
बिफोर येत आहे तुम्ही before one two three four
गावली येडीच्या रूपात मला येडा माई पावली येडीच्या रूपात मला येडा माई पावली
ओके एकदा घेऊ कन्फर्म आता आताचा आलाय ना सेम तसाच घ्यायचा आपल्याला
डोळ्याची ती सावली बघताच वाट डोळ्याची ती सावली येडीच्या रूपात मला येडा माई पावली येडीच्या रूपात मला येडा माई पावली
एक दोन तीन चार ओके थ्री फोर
लई दिवसाची होती हवस आई बापाच होता कवचा नवस.
आता हेच कॉन्फिडन्स नाही घ्या.